लातूरच्या एका शाळेमध्ये शिकवणारी एक महिला शिक्षिका होती. लग्न झालेलं होतं, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र लग्नानंतर त्या महिला शिक्षिकेचं आणि तिच्या नवऱ्याचं जमलं नाही, म्हणून काही वर्षापूर्वी त्या महिला शिक्षिकेचा तिच्या नवऱ्यासोबत घटस्फोट झाला होता आणि घटस्फोट झाल्यानंतर ती त्या ठिकाणी राहत होती. पण मात्र त्या ठिकाणी राहत असताना त्या महिला शिक्षिकेची ओळख एका पुरुषाबरोबर झाली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर त्या पुरुषानं त्या महिला शिक्षिकेचा विश्वास संपादन केला, म्हणजे तिचा विश्वास जिंकला आणि विश्वास जिंकल्यानंतर त्या महिलेला फिरण्यासाठी गोव्याला नेलं आणि गोव्याला नेल्यानंतर तिला एका हॉटेलमध्ये नेऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. पण मात्र हे सगळं करत असताना त्या पुरुषाबरोबर त्याचा अजून एक मित्र होता, यांनी केलं म्हणून तो सुद्धा त्याच पद्धतीनं तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न करत होता. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे लातूरमधील विवेकानंद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. कारण की या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला शिक्षिका होती आणि त्या महिला शिक्षिकेचं तिच्या नवऱ्यासोबत घटस्फोट झाला होता. काही वर्षापूर्वी त्यांनी वेगळं वेगळं राहण्याचा निर्णय घेतला होता. मग ती वेगळं राहत असताना तिची ओळख एका संतोष नावाच्या पुरुषाबरोबर झाली. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि त्या संतोषने त्या महिलेचा विश्वास संपादन केला आणि तिचा एकदा विश्वास जिंकल्यानंतर तो तिला फिरायला घेऊन गोव्याला गेला. पण मात्र त्या ठिकाणी जात असताना त्याचा एक मित्र होता, त्याचं नाव यशवंत होतं. यशवंतनं आणि संतोषनं त्या महिला शिक्षिकेला फिरण्याच्या बहाण्यानं गोव्याला नेलं आणि गोव्यामध्ये नेल्यानंतर तिथले एका लॉजवर त्या महिलेसोबत संतोषने नको ते कृत्य केलं. आता तिच्यासोबत नको ते कृत्य केल्यानंतर त्याच्यासोबत असणारा जो मित्र आहे तो सुद्धा त्या महिलेसोबत त्याच पद्धतीनं करायचा प्रयत्न करत होता. तिला नको तिथं टच करत होता, स्पर्श करत होता, पकडत होता. पण मात्र त्या महिलेनं त्याला जोरदार विरोध सुद्धा केला होता. या संपूर्ण प्रकरणाला ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागली होती. पण मात्र तिचे काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी त्या आरोपीनं त्या महिलेला दिली होती, म्हणून ती महिला मोठ्या प्रमाणात घाबरली होती. पण मात्र अखेर त्या महिलेनं या संपूर्ण त्रासाला कंटाळून विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये त्या आरोपींविरोधात रीतसर तक्रार दाखल केली आहे. संतोष नावाच्या तरुणावर गुन्हा दाखल झाला, तर त्याचा जो मित्र आहे त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. दोन्हीही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतला असून या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत.
पण मात्र कशा पद्धतीनं लोक नात्याला काळीमा फासत आहेत, एकमेकांना विश्वासात संपादन करून एकमेकांना विश्वासात घेऊन कशा पद्धतीनं फसवत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्षात आलं असेल. त्यामुळं कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.